श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, सिंह राशी मार्च महिन्यामध्ये घडणार या भयंकर घटना. मार्च महिना सिंह राशींच्या जातकांसाठी बदल, संधी, आत्मविकास आणि धैर्य घेऊन येत आहे. या महिन्यात ग्रहांची स्थिती तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूवर प्रभाव टाकणार आहे. करिअरमध्ये यश, आर्थिक वाढ, प्रेमसंबंधातील गोडवा आणि कुटुंबात सुख समाधान यामुळे हा महिना अस्मरणीय ठरेल. नंबर एक, करिअर आणि व्यवसाय. मार्च महिन्याच्या सुरुवातीसच सूर्य आणि बुध ग्रहांची युती कामाच्या ठिकाणी सकारात्मक वातावरण निर्माण करेल. तुम्हाला जबाबदारीची नवी संधी मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामगिरीवर खुश राहतील. विशेषतः दहा मार्च नंतर प्रमोशन किंवा पगारवाढीची बातमी येऊ शकते. परदेशातून नोकरीच्या संधीही दिसत आहेत. सकारात्मक बाबी, पंधरा मार्च नंतर नवीन प्रोजेक्टमध्ये नेतृत्व करण्याची संधी मिळेल. सहकाऱ्यांकडून अपेक्षित सहकार्य लाभेल. एखाद्या महत्त्वाच्या बैठकीच्या तुमचा सल्ला गृहीत धरला जाईल. सावधानता, ऑफिसमधील राजकारणापासून दूर राहा. पाच ते नऊ मार्च दरम्यान महत्त्वाचे निर्णय टाळा. व्यवसायात विस्ताराची प्रबळ शक्यता आहे. जुन्या क्लायंटकडून नवीन ऑर्डर मिळतील. भागीदारीत काम करत असाल तर संवाद वाढवा, गैरसमज टाळा. मालमत्तेत गुंतवणूक फायदेशीर ठरेल. बावीस मार्च नंतर अचानक मोठा व्यावसायिक करार होण्याची शक्यता आहे. सल्ला, नवीन प्रोजेक्ट सुरू करताना अठरा मार्च नंतरचा काळ सर्वोत्तम. स्पर्धकावर नजर ठेवा, पण असत्य मार्ग टाळा. नंबर दोन, आर्थिक स्थिती. मार्च महिन्यात सिंह राशींच्या जातकांसाठी आर्थिक स्थैर्य आणि वाढीचा काळ आहे. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे जुनी थकलेली रक्कम परत मिळेल. जमिनी किंवा मालमत्तेच्या व्यवहारात यश मिळेल. आर्थिक घडामोडी. सात मार्च अचानक धनलाभाची शक्यता. चौदा मार्च शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीसाठी योग्य. बावीस मार्च जुनी थकीत देणी परत येतील. सावधानता, उधार देताना काळजी घ्या. मोठ्या खर्चाचे नियोजन आधीच करा.
नंबर तीन, प्रेम, विवाह आणि वैयक्तिक संबंध. प्रेम संबंधामध्ये गोडवा निर्माण होईल. जोडीदाराशी मतभेद असले तरी संवाद वाढल्यास नाते अधिक दृढ होईल. अविवाहितांसाठी सव्वीस मार्च नंतर विवाहाचे प्रस्ताव येतील. प्रेमात सकारात्मक घटना. एकत्र प्रवासाची संधी मिळेल. जुन्या नात्यात नवा उत्साह येईल. लांब पल्ल्याच्या नात्यामध्ये घट्टपणा येईल. विवाहित जीवन. विवाहित जीवनात सौख्य लाभेल. जोडीदारासोबत आर्थिक योजना ठरवा, त्यांचा दीर्घकालीन फायदा होईल. घरगुती सुख वाढेल. वीस मार्च नंतर कुटुंबात एखादे शुभकार्य घडण्याची शक्यता आहे. सल्ला: जोडीदाराच्या मतांचा आदर करा. छोटे भ्रमण नात्यात गोडवा आणेल. नंबर चार, सिंह राशींच्या जातकांसाठी मार्च महिन्यात आरोग्याच्या बाबतीत विशेष दक्षता घ्यावी. पहिल्या आठवड्यात मानसिक तणाव जाणवू शकतो. स्नायूच्या तक्रारी, पचन संस्थेशी संबंधित त्रास याकडे दुर्लक्ष करू नका. आरोग्यविषयक महत्त्वाच्या गोष्टी. अकरा मार्च पचनसंस्थेची काळजी घ्या. सोळा मार्च डोकेदुखी किंवा दृष्टीसंबंधित त्रास होऊ शकतो. नियमित व्यायाम आणि योग्य आहार भर घ्या. नंबर पाच, शिक्षण व स्पर्धा परीक्षा. विद्यार्थ्यांसाठी हा महिना मेहनतीचा असून त्याचे फळ उत्तम मिळेल. स्पर्धा परीक्षांसाठी पंधरा मार्च नंतरचा काळ अनुकूल आहे. अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. यश नक्कीच तुम्हाला मिळेल. महत्त्वाच्या तारखा. चौदा मार्च महत्त्वाचे प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी योग्य. एकोणीस मार्च शिष्यवृत्ती किंवा शैक्षणिक संधी प्राप्त होऊ शकते. सल्ला: आळशीपणा टाळा, वेळेचे नियोजन करा. ऑनलाईन अभ्यासातून फायदा होईल. नंबर सहा, कुटुंब व सामाजिक जीवन. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. घरात एखाद्या नवीन सदस्याचे आगमन होण्याची शक्यता आहे. मित्रांकडून मदत मिळेल. पंचवीस मार्चला कौटुंबिक सहलीचे आयोजन शक्य आहे. कुटुंबियाशी घडणाऱ्या घटना, घरात एखादे धार्मिक कार्य होईल. मोठ्या सदस्यांच्या सल्ल्याने महत्त्वाचे निर्णय घ्या. नंबर सात, प्रवास. मार्च महिन्यात लघु आणि दीर्घ प्रवासाचे योग आहेत. व्यावसायिक कारणासाठी केलेले प्रवास फायदेशीर ठरतील. कुटुंबियासोबतच्या सहलीने मानसिक आनंद मिळेल. प्रवासाच्या महत्त्वाच्या तारखा. नऊ मार्च व्यावसायिक प्रवासाचे योग. पंचवीस मार्च कुटुंबासोबत मनोरंजनात्मक सहल. नंबर आठ, उपाय व सल्ला. शुभ उपाय: दररोज सूर्यनमस्कार घ्या. मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करा. गुरुवारी गरिबांना अन्नदान करा. सल्ला: आत्मविश्वास ठेवा, पण अहंकार टाळा. वेळेचे उत्तम नियोजन करा. सिंह राशींसाठी मार्च दोन हजार पंचवीस महिना सुखद आणि संधींनी भरलेला आहे. करिअरमध्ये यश, आर्थिक लाभ, प्रेमसंबंधातील समाधान आणि कुटुंबात आनंद यामुळे हा महिना अस्मरणीय ठरेल. संयम, सकारात्मकता आणि योग्य निर्णयाची तुम्ही यशाने नवीन शिखरं गाठाल. सिंह राशींच्या जातकांनो, या महिन्यात संधी तुमची वाट पाहत आहेत, त्यांचा पूर्ण लाभ घ्या. धन्यवाद.